मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ रावेरचा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आज चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. उद्या पाच तारीख शुक्रवार आणि शनिवारी सहा तारीख आहे. सहा तारखेला गणपती विसर्जनाची मिरवणूक आहे, सहा तारखेला शनिवारी. तर गणपती विसर्जन करत असताना पुष्कळशा जण गणपतीची आरती करतात आणि विसर्जन करतात, पण विसर्जन विधी थोडासा असतो, तो आपण केला तर मग परिपूर्ण विधी केल्याचं समाधान होते. आणि गणपतीचं विसर्जन हे सूर्यास्तानंतर करायचं असते आणि विसर्जन करत असताना प्रथम मूर्ती जे खाली पाट असतो त्याला पाणीचा स्पर्श झाला पाहिजे आणि तशीच्या तशी अलगद पाण्यामध्ये सोडली पाहिजे.
नमोस्तुते. ओम नमोस्तुते.
असे ढकलून देणं किंवा वरतून फेकणं हे अनुचित आहे.
ओम निर्मला नमो. रचयिते
दहा अकरा दिवस आपण श्रद्धेने पूजा करतो
श्री बोरकर गुरुजी.
आणि एखादा दगड किंवा घाण आपण जशी टाकतो त्याप्रमाणे ती फेकणं उचित नाही.
ओम निर्मला, ओम निर्मला नमो,
आपली श्रद्धा आहे अकरा दिवस, दहा दिवस, तर श्रद्धा जशी आहे त्या तशाच श्रद्धेनं मूर्तीचं विसर्जन करणं महत्त्वाचं आहे.
ओम निर्मला नमो नमः.
व्हिडिओवर, वर्तमानपत्रामध्ये विसर्जनाचे विधी येतात, विदारक दृश्य दिसते. हे हिंदू संस्कृतीचं अगदी म्हणजे पतन झाल्यासारखं दिसते. इतर धर्मीय लोक मग आपल्याकडे बोट दाखवतात, का असा कसा काय तुमचा धर्म, अशी कशी काय संस्कृती आहे, दहा अकरा दिवस पूजन नंतर फेकून देण्यासारखं असते. तर तसं करू नका. विसर्जन विधी मी सांगतोय तुम्हाला. श्री गणपती विसर्जन वेळी बहुतांशी लोक फक्त आरती म्हणून गणपतीचे विसर्जन करतात, परंतु हे खरे विसर्जन अर्थाने होत नाही. विसर्जन हे विधीसह विसर्जन होणे आहे आणि विसर्जन आपच्या दिवशी सकाळी पूजन करावं आपण, दुपारी नैवेद्य दाखवावा आणि नैवेद्य दाखवून मग पुन्हा आपल्याला विसर्जन सूर्यास्तानंतर सायंकाळी करायचे आहे. यावेळेस आपण स्नान करून धुतलेले वस्त्र किंवा सोवळे नेसायचे आहे. आपल्याला म्हणायचं आहे, गणपती आपण घरून पूजन अर्चन करून करू शकतात किंवा नदीकिनारी, समुद्रकिनारी किंवा आपण जिथे तलाव आहे त्या ठिकाणी, आपण धरण आहे तिथे करू शकतात, पण घरी केलेलं अधिक चांगलं. रिद्धी सिद्धी विनायकाय नमः. अक्षदा गंध अक्षता पुष्प समर्पयामी. गंध अक्षदा आणि पुष्प अर्पण करा. रिद्धी सिद्धी विनायक नमः नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्य दाखवा. रिद्धी सिद्धी विनायक नमः मुखप्राशने तांबूल समर्पयामी. दोन विड्याची पाने, त्यावर सुपारी, केशर, लवंग, वेलदोडे तयार ठेवून त्यावर पाणी शिंपडावे. रिद्धी सिद्धी विनायका आद्य देवादिदेवाय श्री प्रीत्यर्थ मूर्ती विसर्जनाय पूजनस्य करिष्ये श्री गणानाम उत्तरे पूजनस्य भगवंत रिद्धी सिद्धी विनायकाय देवदेवताय प्रियतम असे म्हणून मूर्तीवर पाणी शिंपडावे. सर्वांनी हात जोडून नमस्कार करावा आणि आरती म्हणावी आणि मग मूर्ती जागेवरून हलवावी. रिद्धी सिद्धी विनायक नमः पुनश्च पुनर्गमनाय आवाहित विसर्जयामी विसर्जयामी. नंतर मूर्तीचे विसर्जन करावे. साधा दोन मिनिटाचा विधी आहे, त्याप्रमाणे आपण करावा. ज्या दिवशी विसर्जन आहे अनंत चतुर्दशीच्या दिवशी सहा सप्टेंबर वार शनिवार, या दिवशी गणेश विसर्जन आपण सांगितलं आहे. अनेकांना श्री गणेश विसर्जनाचा दिवस माहीत आहे, पण हे माहीत असताना मात्र गणेशास निरोप देण्याचा हा दिवस जसा महत्त्वाचा आहे त्याचप्रमाणे हा दिवस अनंत चतुर्दशी म्हणून महत्त्वाचा आहे. याची फारशी कल्पना समाजामध्ये किंवा फारशा लोकांना नाही. ते करून देण्याचा माझा प्रयत्न आहे, मार्गदर्शन आहे. या दिवसाचा वार आहे शनिवार. या दिवसाची चतुर्दशी पूर्ण दिवसकालीन आहे. रात्री पंचवीस बेचाळीस म्हणजे रात्री एक वाजून बेचाळीस मिनिटा पावे तो चतुर्दशी तिथी राहणार आहे. भाद्रपद महिना शुक्ल पक्ष चतुर्दशी दिवशी तिथी या दिवशी क्षीरसागरात श्री विष्णू लक्ष्मीची पूजा केली जात असते. अनंत सर्वे सर्वाहा कामनापूर्ती अनंत पूजनस्य मनोभावे करेशु असं प्रार्थना करायची आणि मग आपण क्षीरसागरात श्री विष्णू लक्ष्मीची पूजा करायची. अशी मूर्ती मिळाली तर ठीक, नाही तर चित्र फोटो असलं तसबीर असली तरी त्याची करायची. असे म्हणे बाजारात एक रेशमी धागा मिळतो, त्याला अनंत म्हणतात.
नमोस्तुते. ओम नमो
त्या पूजनात या मंत्र काळात आपण पूजन करायचं अनंताचं आणि ते उजव्या हाताच्या मनगटावर बांधायचं.
ओम निर्मला रूपाय. या आरतीच्या निर्मला.
आता हे अनंत घरामध्ये स्त्रियासुद्धा बांधू शकतात, मुलीसुद्धा बांधू शकतात, विवाहित अवि अविवाहित सर्वांनी बांधायचं असते. असा रेशमी धागा बाजारात मिळाला नाही तर पिवळा धागा घ्याला, जाडसर घ्या, त्याच्या मध्यभागी चौदा गाठी बांधाव्या. स्त्रियांनी डाव्या हातात अनंत बांधावा आणि पुरुषांनी उजव्या हातात बांधावा. ही अनंत हातावर बांधलेली चौदा दिवसानंतर विसर्जनात टाकावी. श्री गणेशाच्या विसर्जनाच्या दिवशी श्री विष्णू, श्री गणेश व चंद्र यांचे भ्रमण पृथ्वीवर होत असते. यात ज्योतिषशास्त्रात अनंत योग म्हटले जाते व हाच अनंत धागा असतो. हा अनंत मनगटावर बांधल्याबरोबर एक प्रकारची अनुभूती, वेगळ्या प्रकारची अनुभूती आपणाला येते. एक आगळी वेगळी प्रेरणाशक्ती आपणास मिळते आणि निर्माण होत असताना न नकारात्मक प्रतिकारशक्ती आपल्यातून निघून जाते. ही प्रतिकारशक्ती आपले पूर्ण अशुभत्व दूर करते व शत्रूस जेर बंद करते. पहा, हा महत्त्वाचा योग आहे, शत्रूला जेर बंद करणे. म्हणून प्रत्येकाने अनंत व्रत करायला पाहिजे. गुरु व चंद्राचा श्री गणेशाचे मिलन हे अत्यंत प्रभावशाली या ठिकाणी होत असते. आता या दोऱ्यात धागे चौदा गाठे चतुर्दशी तिथीचे असतात. यातील सात गाठी भूलोकी व सात गाठी ईश्वरी ग्रहयोगाचे असतात. अनंत म्हणजे अंत नाही असे. अनंत ईश्वर म्हणजे अनंत ईश्वर म्हणजे श्री विष्णू. अनंत चतुर्दशीला जे व्रत सांगितले आहे ते व्रत श्री विष्णूला अर्पण केलेले आहे. हे अनंत व्रत जो करतो त्याच्या ऐश्वर्यसुद्धा अनंत काळापावतर कायम राहते. क्षीरसागरात श्री विष्णू लक्ष्मीसह विराजा विराजमान असतात. इतर देवदेवतांचा वास स्वर्गात असतो, परंतु क्षीरसागरामध्ये श्री विष्णू का राहतात? तर सागरामध्ये फक्त मासोळी असते व श्री विष्णूचा अवतार मासोळीमध्ये झालेला असतो, परंतु इतर प्राणी पशुपक्षी त्यासोबत नसतात. म्हणून या दिवशी इतर प्राणी पूजनाच्या वेळी चालत नाही. देवदेवतांना समवेत प्राणीचे स्थान असतात, परंतु विष्णू लक्ष्मीचे जवळ कुठलेही प्राणी नसतात. म्हणून हे व्रत घरात प्राणी नसलेल्यांसाठी आहे. गाई, म्हशी, घोडा हे हे आपल्या घराच्या दूर हवेत, तबेल्यात, गोठ्यात दूर हवे असले चालतील. ही शेषाई श्री विष्णू व लक्ष्मीची मूर्ती अथवा फोटोचे पूजन, त्यासमोर अनंत चौदा गाठीचा पिवळा दोरा देऊन पूजन करायचे असते. असं आपल्याला या ठिकाणी करत असताना आपण या ठिकाणी बघ बघणार आहोत की युधिष्ठिर राजसूय यज्ञ सुरू केला होता. यावेळेस दुर्योधन यज्ञ समारंभात आला होता आणि यज्ञजागी फिरता फिरता तो यज्ञकुंडात पडला. हे द्रौपदीने पाहिले आणि ती सहज म्हणून गेली की आंधळ्याची मुले आंधळीच असतात. आणि द्रौपदीच्या बोलाने दुर्योधनला लागला. दुर्योधनाला हे वचन लागले. त्याचा वचपा त्याने भरसभेत द्रौपदीला अपमानित करून काढलेला आणि पांडवाला वनवासात पाठवले. यावेळेस पांडवाला द्रौपदीला अनंताचे व्रत करायला सांगितले होते. यामुळे द्रौपदीची मुक्तता व पांडवांना विजय मिळाला होता. तो अनंत काळपासून आज पावतरही कायम आहे. दुसरी कथा अशी आहे, यामागे कौंडिन्य ऋषीची पत्नी सुशीलानी हे अनंताचे व्रत केले होते व आपल्या डाव्या हातावर अनंत बांधला. हे अनंत कौंडिन्य ऋषीने बघितले आणि सुशीलाच्या हातातील अनंत काढून त्यांनी कौंडिन्य ऋषींनी ते जाण जाळून टाकले. यामुळे कौंडिन्य ऋषीची सर्व संपत्ती नष्ट झाली. कौंडिन्य ऋषी पश्चाताप झाला व त्यांचे वैभव परत येण्यासाठी कौंडिन्य ऋषीला ही व्रताची कथा श्रीकृष्णाने सांगितली आणि कृष्णाने सांगितल्यामुळे कौंडिन्य ऋषीने अनंत चतुर्दशीचं व्रत केलं. आपण सर्वांनी अनंत चतुर्थीचं व्रत करून पुढील पिढीला या व्रताची माहिती द्यावी, जी आज अनेकांना माहीत नाही, व सुखसंपन्न इच्छापूर्ती करून करून घ्यावी असं आहे. असा आजचा विधी आपण पाहणार आहोत. उद्या आपण पुन्हा एक पुन्हा एक नवीन विषय, जे सात तारखेला रविवारी ग्रहण योग आहे आणि त्याचनंतर श्राद्ध पक्ष सुरू होतात, त्याविषयी माहिती घेऊ.
नमोस्तुते. नमो. ओम निर्मलाय नमो नमः.
माझे व्हिडिओ आपणाला आवडत असेल तर इतरांना शेअर करा.
या देवी
ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही.
देवी
मी स्वतः मार्गदर्शन करतो, माझ्यामार्फत कोणीही मार्गदर्शन करत नाही.
ओम निर्मलाय नमो.
व्हिडिओ इतरांना शेअर करा.
ओम निर्मलाय
मला प्रत्यक्ष आपणाला भेटता येते, अगोदर मोबाईल करून यावं.
ओम.
रावेरमध्ये आल्यावर आपण जर रेल्वेने आले तर दोन किलोमीटर अंतरावर माझं कार्यालय आहे आणि बस स्टँडपासून दोन मिनिटाच्या अंतरावर. सराफ बाजारात अलंकार बोरकर ज्वेलर्स किंवा विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या कार्यालयाच्या मध्ये, यांच्या शोरूमच्या मध्ये आपण जावं. बाहेरून चौकशी नका करू, आतमध्ये जा. ही मुलं माझीच आहे आणि ही मुलं आपणाला माझ्याकडे आणतील, नोकर आणून देतील किंवा आपल्याला निश्चित मार्गदर्शन करेल. मग आपण माझ्याकडे यायचं आहे. असो, लक्ष्मीनारायणची मागची बाजू म्हणजे माझं कार्यालय, बोरकर गुरुजी आहे. असो, मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. यंत्रसिद्धीचं वाटप जोरात सुरू आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी सात बाय अकराचं पाकिट पाठवा. त्याच्यावर पंचवीस रुपयाचे पोस्टाची तिकीट लावा. त्याच्यावर आपला पत्ता लिहा. ते पाकिट दुसऱ्या पाकिटात टाका. त्याच्यावर माझा पत्ता लिहा. विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय.
पिनकोड नंबर बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आणि हे पाकिट स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवून द्या. माझ्याकडे आल्यावर माझा जो विभाग आहे स्वतंत्र, तो स्वतंत्र विभाग आपल्याला आपल्या पाकिटात यंत्रसिद्धी पाठवून देईल. श्रद्धा असेल त्यांनीच ही मागवावी. ही यंत्रसिद्धी काच फ्रेम करायची आहे. आपलं जिथे पैशाचं उत्पादन होते, पैसा हा सर्व ठिकाणी शुभत्व असतो असं नाही. मग असा अशुभत्व काही ठिकाणचा पैसा आला तर आपण संसारात नेतो, घरादारात वापरतो, घरामध्ये प्रवेश करतो आणि मग अशुभत्वाचं अशुभत्व प्रकट होते. म्हणून पैशाचं शुभत्व रूप देऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हावे, व्यापार व्यवसाय चालवा, सुखसंपन्नता व्हावी, असा याची मनोकामना यामध्ये असते. आणि म्हणून या अभिमंत्रित आम्ही आपणाला करून देत असतो. म्हणून आपल्याला फारसा विधी करण्याची गरज नाही, मुहूर्त पाहण्याची गरज नाही. सर्वांनी ही कुठल्याही दिशेला आपण हे लावू शकतात. एक इकडे दोन तिकडे किंवा एका रांगेत तीन, आपल्याला जशी सोयीची असेल तशी आपण वापरू शकतात. परंतु ही अंधारात ठेवू नका, सर्वांना दिसेल, टोक नजर बाधा दूर होईल या दृष्टीने आपल्याला सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. असो, माझी सुपुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. निर्मलाबाई जी हे अनंत चतुर्दशीचं जी माहिती आज मी दिली तुम्हाला, ही निर्मलाबाईंच्या लिखित स्वरूपात आल मला आज गवसली, म्हणून आजच्या आज रात्री साडे अकरा वाजता आहे आणि ही मला रात्री म्हणजे संध्याकाळी सहा वाजता गवसली, म्हणून मी तडकाफडकी लवकर लवकर तुम्हाकडे देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याचं सर्व श्रेय माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांनाच आहे. मी फक्त तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. असो, पुनरपी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.